सुमित एक सैनिक आहे. तो अवघ्या 9 वर्षांचा असतानाच त्याची आई देवाघरी गेली. त्याच्या वडिलांनीच त्याला मोठं केलं. आई सतत आजारी असल्यामुळे त्याला दुसरी भावंड नव्हती. तो आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. आई गेली तेव्हा वडिलांचे वय जास्त नव्हते, पण तरीही त्यांनी दुसरं लग्न केलं नाही. त्यांना वाटायचं की जर दुसरं लग्न केलं तर ती स्त्री कशी असेल कुणास ठाऊक. ती सुमितशी गैरवर्तन करू लागली तर त्यांच्या मुलाचं काय होईल? हा विचार करत त्यांनी स्वतःच आईची भूमिका निभावली. सुमितला कधीही आईची उणीव जाणवू दिली नाही, कोणतीही कमतरता भासू दिली नाही. त्यांनी त्याला भरभरून प्रेम दिलं आणि लाड करून वाढवलं. पण पुढे सुमितच्या आयुष्यात असे काही प्रसंग घडले की ज्यामुळे त्याला स्वतःच्या हातानेच आपल्या वडिलांचा प्राण घ्यावा लागला. सुमितच्या वडिलांनी त्याला लहानपणापासून मोठ्या प्रेमाने वाढवलं. तो मोठा झाल्यावर सैन्य भरतीची तयारी करू लागला. खूप मेहनत घेतल्यानंतर अखेर तो निवडला गेला. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर तो घरी परतला आणि वडिलांनी त्याच्या लग्नाची सोय केली. माधुरी ही एक सुंदर आणि सुशिक्षित मुलगी होती. लग्नानंतरचा पहिला महिना त्यांनी प्रेमाच्या वातावरणात घालवला. सुमितने तिला क्षणभरही दूर जाऊ दिलं नाही. पण नंतर तो पुन्हा ड्युटीवर जाणार होता. दोघांनाही खूप वाईट वाटत होतं, पण काहीच पर्याय नव्हता. सुट्ट्या संपल्या होत्या. सुमितला माहित नव्हतं की त्याच्या जाण्यानंतर घरी एक मोठं संकट उभं राहणार होतं, जे त्याचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. सुमितच्या अनुपस्थितीत घरी फक्त वडील आणि माधुरी होते. गावात त्याच्या वडिलांचा मोठा मान सन्मान होता. ते अत्यंत सरळ आणि साधे स्वभावाचे होते. त्यांनी माधुरीला मुलीसारखं वागवलं. सुरुवातीला सगळं सुरळीत चालू होतं. मग अचानक माधुरीने वडिलांकडे जास्त लक्ष द्यायला सुरुवात केली. ती त्यांना वेळेवर चहा, नाश्ता, जेवण देत असे. आई गेल्यामुळे वडील स्वतः घरातील सगळी काम करत असत, पण माधुरीने त्यांना काहीच करू दिलं नाही. सगळी जबाबदारी तिने घेतली आणि सतत त्यांच्या भोवती राहू लागली. हळूहळू वडिलांना तिच्या वागण्याचा संशय यायला लागला. ती खूप मोकळेपणाने बोलत होती, सतत जवळ बसत होती, अगदी हातात हात घेत होती. वडील या गोष्टी टाळायचे. काही वेळा त्यांनी पाहिलं की कपडे बदलताना माधुरी त्यांच्याकडे पाहत होती. त्यांना हे खूप अस्वस्थ वाटू लागलं. त्यामुळे त्यांनी खोलीचा दरवाजा बंद ठेवायला सुरुवात केली. एके रात्री सुमितचे वडील पलंगावर पडले होते, तेव्हा माधुरी त्यांच्या शेजारी झोपली आणि म्हणाली की माझ्या खोलीत मला भीती वाटते. ती अचानक त्यांच्या जवळ सरकली. हे पाहून वडील तात्काळ उठले. त्यांचे डोळे रागाने लाल झाले होते. खोलीत फक्त काळोख पसरला होता. बाबांनी पटकन लाईट चालू केला आणि माधुरीला कठोर शब्दात विचारलं, तुला लाज वाटत नाही? हे काय करत आहेस?
माधुरी निर्विकारपणे म्हणाली की मी काही चूक करत आहे का? ते मला सोडून गेलेत. इतके दिवस मी एकटी राहू शकत नाही आणि तरीही घरात आपल्या दोघांशिवाय कोणीच नाही. आपण काही केलं तरी कुणाला काय करणार? हे ऐकून सुमितच्या वडिलांनी कपाळाला हात लावला आणि संतापाने म्हणाले की बस, पुरे झाले. तुला काही प्रतिष्ठा आहे की नाही? तू माझ्या मुलाची पत्नी आहेस, या घराची आणि माझ्या मुलाची इज्जत आहेस आणि तू हे काय बोलत आहेस? तुला ना तुझ्या घरच्या सन्मानाची पर्वा आहे ना तुझ्या नवऱ्याच्या आणि माझ्या इज्जतीची. असा घृणास्पद विचार मनात आला तरी कसा? इथून लगेच निघून जा आणि पुन्हा असा उद्धटपणा करू नकोस, नाहीतर माझ्याहून वाईट कोणी नसेल. माधुरी तिथून पाय आपटत निघून गेली, पण मनात स्वतःशीच म्हणाली की मी तुला सोडणार नाही. तू माझं ऐकलं नाहीस ना, आता तू बघ मी तुझं काय हाल करते. तेव्हापासून माधुरीने हे सर्व थांबवलं, पण तिच्या मनात सासऱ्यांबद्दल राग आणि तिरस्कार भरून राहिला. आता ती त्यांच्यासाठी जेवणही बनवत नव्हती, पण याचा त्यांच्यावर काहीच फरक पडत नव्हता, कारण त्यांना स्वतःची कामं करण्याची सवयच होती. त्यामुळे ते स्वतःच जेवण बनवू लागले, स्वतःचे कपडे धुण्यास सुरुवात केली. सुमितच्या वडिलांना वाटलं की माधुरी आता सुधारली आहे, पण तिच्या मनात काही वेगळंच सुरू होतं. तिला सुमितच्या वडिलांनी नाकारलं होतं, पण तिला कोणाच्या तरी सहवासाची गरज होती. आता ती आजूबाजूला नजर ठेवू लागली. लवकरच तिला एक मुलगा सापडला, जो दिसायला देखणा आणि हुशार होता. माधुरीने त्या मुलाबद्दल चौकशी करायला सुरुवात केली. गावातल्या मुली आणि महिलांकडून त्याची सर्व माहिती काढली. कळलं की तो अजून अविवाहित आहे. हे ऐकून माधुरीच्या मनात वेगळ्याच विचारांनी घर केलं. तो मुलगा गावातील एका जनरल स्टोअरमध्ये कामाला होता. त्याचं नाव राहुल होतं. तो अनाथ होता आणि एकटाच राहत होता. त्याच्या आई वडिलांचं खूप वर्षांपूर्वी निधन झालं होतं. त्याला एकच बहीण होती, तिचं लग्न झालं होतं, त्यामुळे तो पूर्णपणे एकटा होता. मग माधुरी त्या मुलाला भेटण्याच्या बहाण्याने रोज दुकानात जाऊ लागली. हळूहळू माधुरी आणि राहुल यांच्यात बोलणं वाढू लागलं. माधुरी इतकी सुंदर होती की जो कोणी तिला पाहायचा तो थक्क व्हायचा. आणि जेव्हा ती कोणाशी प्रेमाने आणि हसून बोलायची तेव्हा त्या संधीला कोणीही नाही म्हणू शकत नव्हतं. हळूहळू दोघंही एकमेकांना चांगलं ओळखू लागले. माधुरीने स्वतःहून पुढे होऊन राहुलचा फोन नंबर घेतला होता. राहुललाही समजलं की माधुरी त्याच्याशी मैत्री करण्यास इच्छुक आहे. काही दिवसातच राहुलने तिला फोन केला. माधुरी याच क्षणाची वाट पाहत होती. पहिल्याच दिवशी दोघं खूप वेळ बोलले. आता रोजचाच हा भाग झाला. माधुरी लवकर काम आटोपून फोन घेऊन बसायची. राहुल मोकळा झाला की तिला फोन करायचा आणि दोघं तासन तास बोलत राहायचे. अशाच गप्पा रंगत असताना एक दिवस राहुलने माधुरीला भेटायला बोलवलं. माधुरीनेही लगेचच होकार दिला. राहुल एकटाच राहत असल्यामुळे माधुरी रात्री त्याच्या घरी जायला लागली. रात्री उशिरा रस्ते निर्मनुष्य झाल्यावर ती घरातून बाहेर पडायची आणि गुपचूप राहुलच्या घरी पोहोचायची. पहाटे गावातील लोक उठण्याआधी ती परत यायची.
गावात लोक साधारण रात्री 9 वाजता झोपायचे, त्यामुळे माधुरीला बाहेर पडायला कोणतीही अडचण नव्हती. दुसरीकडे सुमितचे बाबा आता निश्चिंत होते. त्यांना वाटलं की माधुरी आता सुधारली आहे, पण त्यांना हे माहीत नव्हतं की त्यांच्या पाठीमागेच त्यांची सून त्यांच्या प्रतिष्ठेचा चक्काचूर करत होती. माधुरीच्या मनात सासऱ्यांबद्दल प्रचंड राग होता. त्यांच्याशी सूड घेण्याचा ती विचार करत होती. आता तिला कशाचंही भान राहिलं नव्हतं. आई वडील, सासरा, नवरा कोणाच्या सन्मानाची तिला फिकीर नव्हती. तिला फक्त आयुष्याचा आनंद घ्यायचा होता आणि सासऱ्यांचा सूड घ्यायचा होता. 6 महिन्यांनी सुमित घरी परतत होता. त्याच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. संपूर्ण प्रवासभर माधुरीच्या आठवणींनी त्याचं मन भारून गेलं होतं. तिची भेट घ्यायची आतुरता त्याच्या मनाला स्वस्थ बसू देत नव्हती. तो तिला मिठी मारायला, तिच्या जवळ राहायला, क्षणभरही दूर नसायला उत्सुक होता. डोळ्यात हजार स्वप्न आणि मनात असंख्य भावना घेऊन तो घरी पोहोचला. घरात पाऊल टाकताच बाबा आणि माधुरी दोघंही त्याला पाहून आनंदी झाले. सुमितने बाबांना नमस्कार केला, त्यांच्या पाया पडला. काही वेळ त्यांच्यासोबत बोलून तो आपल्या खोलीत गेला. सुमित खोलीत आला तसे माधुरीने त्याच्याकडे पाहिले, पण तिच्या नजरेत काहीतरी वेगळंच होतं. ती सुमितकडून नजर चुकवत होती, जणू काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत होती. सुमितला तिच्या वागण्याचं काहीतरी वेगळं वाटलं. तो तिला मिठी मारण्यासाठी पुढे गेला, पण ती मागे सरकली. सुमित, आधी आंघोळ करून ये, मग जेवण घे, माधुरीने थोडक्यात सांगितलं. सुमितने तिच्या डोळ्यात पाहिलं, पण तिने लगेच नजर वळवली. काहीतरी नक्कीच बिनसलं आहे हे त्याला जाणवत होतं. आंघोळ करून तो बाहेर आला तेव्हा माधुरी त्याच्यासाठी जेवण घेऊन आली होती. दोघांनी शांतपणे जेवण घेतलं. सुमितला तिच्याशी बोलायचं होतं, पण माधुरीने पटापट भांडी उचलली आणि स्वयंपाकघरात जाऊन ती कामात गुंतली. मागच्या 2 दिवसांपासून माधुरी सुमितला टाळत होती. ती जाणीवपूर्वक त्याच्यापासून अंतर राखत होती. हे पाहून सुमित अस्वस्थ झाला. विचार करत तो वरांड्यात जाऊन बसला. त्याचवेळी अचानक माधुरीला उलट्या होऊ लागल्या. तो घाबरून तिच्याकडे गेला. माधुरी, तुला काय झालंय? आपण डॉक्टरांकडे जाऊया, सुमित म्हणाला. माधुरीने नकार दिला, पण सुमित ऐकायला तयार नव्हता. अखेर जबरदस्तीने तिला डॉक्टरांकडे नेलं. तपासणीनंतर डॉक्टरांनी जे सांगितलं ते ऐकून सुमित सुन्न झाला. तुमच्या पत्नीची प्रकृती ठीक आहे, फक्त तिची काळजी घ्या. त्या 3 महिन्यांच्या गरोदर आहेत. हे ऐकताच सुमितच्या पायाखालची जमीनच सरकली. तो 6 महिन्यांनी घरी परतला होता. मग माधुरी 3 महिन्यांची गरोदर कशी असू शकते? सुमित पूर्णपणे हादरला होता. तो कोणताही शब्द बोलू शकत नव्हता.
घरी परतताच सुमितने माधुरीला खोलीत नेलं आणि तिला बेडवर बसवलं. माधुरी, हे सगळं काय आहे? डॉक्टरांचं म्हणणं खरं आहे का? तो नरम आवाजात विचारत होता. माधुरीने खाली मान घातली. तिच्या डोळ्यात अश्रू होते. ती काहीच बोलत नव्हती. उत्तर दे माधुरी, हे सगळं खरं आहे का? तिने हलकासा हुंकार भरला. हो, मी 3 महिन्यांची गरोदर आहे. हे ऐकताच सुमितला जणू आकाश कोसळल्यासारखं वाटलं. त्याच्या मनात अनेक प्रश्न उभे राहिले. संतापाने त्याचा चेहरा लाल झाला. माझ्या अनुपस्थितीत असं काय घडलं? सांग, तो कोण आहे? माधुरी गप्प बसली. मी तुला विचारतोय माधुरी, सांग कोण आहे तो? माधुरी घाबरली होती. तिने सुमितच्या डोळ्यात पाहिलं आणि हळू आवाजात म्हणाली की मी सांगते सुमित, पण तू शांत राहशील असं वचन दे. सुमितला आता अधिक अस्वस्थ वाटू लागलं. सांग माधुरी, कोण आहे तो? ती रडू लागली. काही क्षण थांबून तिने जे सांगितलं ते ऐकून सुमित सुन्न झाला. त्याच्या हृदयाची धडधड वाढली. सुमित, हे दुसरं कुणी नाही, बाबा आहे. सुमित हादरला. त्याला विश्वासच बसत नव्हता. माधुरी, तुला कदाचित काहीतरी भ्रम झाला असेल. तू शुद्धीत आहेस का? तू हे काय बोलतेस? त्याने तिचे हात घट्ट धरले. ती मात्र ढसाढसा रडत होती. तू गेल्यावर त्यांनी माझ्याकडे विचित्र नजरेने पाहायला सुरुवात केली. मला पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या बहाण्याने जवळ बोलवायला लागले. मी विरोध केला तर ते जबरदस्ती करायचे. माझा हात धरायचे, विचित्र बोलायचे. हे ऐकून सुमितच्या संतापाला सीमा राहिली नाही. त्याचे डोळे लाल झाले. त्याचा संपूर्ण देह संतापाने थरथरत होता. माधुरी रडत रडत सुमितला सांगत होती की मी त्यांना टाळण्याचा खूप प्रयत्न केला, पण एके दिवशी संधी मिळाल्यावर त्यांनी मला सोडले नाही. त्याचाच परिणाम आज तुझ्या समोर आहे. मी 3 महिन्यांची गरोदर आहे. हे ऐकताच सुमितच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्याच्या डोक्यात हजारो विचार येऊ लागले. तो सुन्न झाला. एका बाजूला जाऊन भिंतीला टेकून बसला आणि त्याला अश्रू अनावर झाले. त्याने ज्यांच्यावर देवासारखा विश्वास ठेवला, ज्यांना तो आदर्श मानत होता, त्याच व्यक्तीने त्याच्या विश्वासाला तडा दिला होता. सुमितच्या मनात वेदना आणि संतापाचं वादळ उसळलं. त्या दिवशी वडील घराबाहेर गेले होते, त्यामुळे त्यांना घरात काय घडलं याची कल्पना नव्हती. सुमित 3 दिवस खोलीतून बाहेर पडला नाही. तो ना कोणाशी बोलत होता ना काही खात होता. त्याचा संताप दिवसेंदिवस वाढत चालला होता. त्याच्या मनात एक विचार घोळत होता, ज्याच्यावर त्याने जीवापाड प्रेम केलं त्यांनीच त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. तिसऱ्या दिवशी वडील घरी परतले.
त्यांनी सुमितला खोलीत पडून पाहिलं आणि काळजीने विचारलं की बेटा, काय झालंय? तब्येत ठीक नाहीये का? डॉक्टरांकडे जाऊया का? पण सुमित काहीच बोलला नाही. तो तसाच पडून राहिला. वडिलांना वाटलं की तो फक्त थकलेला आहे म्हणून आराम करत आहे. रात्री उशिरा सुमित खोलीतून बाहेर आला आणि सरळ वडिलांकडे गेला. आवाजात कसली तरी गंभीरता होती. मला तुमच्याशी काही महत्वाचं बोलायचं आहे, तो शांत स्वरात म्हणाला. वडील आडवे झाले होते, पण झोपले नव्हते. ते उठून बसले आणि म्हणाले की बोल बेटा, काय झालं? सुमित म्हणाला, इथे नाही, बागेजवळच्या विहिरीवर जाऊन बोलू. हे विषय घरात बोलता येणार नाही. असं म्हणून तो घरातून बाहेर निघून गेला. वडिलांना थोडं आश्चर्य वाटलं. असं काय गंभीर असू शकतं जे घरात बोलता येणार नाही? तेही चप्पल घालून गावाबाहेरच्या विहिरीकडे गेले. तिथे सुमित आधीच उभा होता. वडील जवळ येताच त्यांनी विचारलं, बोल बेटा, काय बोलायचं आहे? सुमितच्या मनातला उद्रेक आता बाहेर पडणार होता. सुमित म्हणतो, माधुरी गरोदर आहे. हे ऐकताच वडील आनंदाने म्हणतात की ही तर खूप चांगली बातमी आहे बेटा. ही गोष्ट तू मला घरीही सांगू शकला असतास. मला इथे का बोलवलं? सुमित शांत स्वरात उत्तर देतो, कारण आमच्या लग्नाला 7 महिने झाले आहेत, पण तुमची सून 3 महिन्यांची गरोदर आहे, म्हणून मी तुम्हाला इथे बोलवलं आहे. हे ऐकताच वडिलांच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि गोंधळ स्पष्ट जाणवू लागतो. ते म्हणतात, काय म्हणतोयस? तू 6 महिन्यांनी परत आला आहेस, मग ती 3 महिन्यांची गरोदर कशी राहील? कोण आहे तो? सुमित आधी गप्प राहतो, चेहरा दुसरीकडे वळवतो, पण वडील पुन्हा पुन्हा विचारतात. अखेर सुमित संतापाने म्हणतो की ते तुम्हीच आहात. तुम्हीच माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे. माझा विश्वास ज्या व्यक्तीवर होता त्या व्यक्तीनेच विश्वासघात केला. तुम्ही तुमच्या सुनेलाही सोडलं नाही. सुमितचं बोलणं ऐकून वडील सुन्न होतात. त्यांना वाटतं हे सत्य आहे की भ्रम? आपली सून आपल्यावर एवढा मोठा आरोप करेल असं त्यांना स्वप्नातही वाटलं नव्हतं. ते अस्वस्थ होऊन म्हणतात की बेटा, काय बोलतोयस? मी असं काही केलं नाही. माधुरीने माझ्यावर गंभीर आरोप लावले आहेत. तू मला ओळखतोस. तुझी आई गेल्यानंतर मी तुला एकट्याने वाढवलं. मला या गोष्टी करायच्या असत्या तर मी पुन्हा लग्न केलं नसतं का? पण तुझ्यासाठी मी पुन्हा लग्न केलं नाही. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो बेटा. तुला जे सांगितलं गेलं आहे ते चुकीचं आहे. पण सुमित काहीच ऐकायला तयार नव्हता. त्याने माधुरीच्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवला होता. वडील त्याला समजावण्याचा प्रयत्न करत असतानाच सुमित अचानक त्यांना जोरात विहिरीत ढकलतो. अनपेक्षितपणे झालेल्या धक्क्यामुळे वडिलांना तोल सावरणं कठीण जातं आणि ते पाण्यात कोसळतात. पाण्यात पडल्यावर वडील आवाज देतात की बेटा, मला बाहेर काढ, मी असं काहीच केलं नाही. पण सुमित त्यांच्याकडे पाहून म्हणतो की हे तुझं नशीब होतं. तुझ्यासारख्या माणसाने मरण पत्करलेलं चांगलं. तो तिथून निघून जातो. काही वेळातच वडिलांचा पाण्यात बुडून मृत्यू होतो.
सुमित घरी येतो आणि निवांत झोपतो. सकाळी गावभर चर्चा सुरू होते. गावाबाहेरच्या विहिरीत एका व्यक्तीचा मृतदेह आढळला आहे. काही जण सुमितच्या घरी जाऊन त्याला ही बातमी देतात. सुमित धावत विहिरीजवळ पोहोचतो. वडिलांचा मृतदेह पाहताच तो खोटं रडू लागतो आणि म्हणतो की बाबा, तुम्ही आत्महत्या का केली? मला एकट्याला सोडून का गेलात? गावकरी त्याला समजावत होते. वडिलांचा मृतदेह घरी आणण्यात आला. सुमित त्यांच्यावर अंतिम संस्कार करतो. या दरम्यान माधुरी मनातल्या मनात आनंदी होती. ती स्वतःशीच म्हणाली की या माणसाने माझं ऐकलं नाही म्हणून त्याला परिणाम भोगावा लागला. पण तिने खोटे अश्रू ढाळत सर्वांसमोर दुःखी असल्याचं भासवलं. सुमितने त्याच्या वडिलांना चुकीचं समजून मोठी शिक्षा दिली होती. माधुरीला वाटत होतं की आता सगळं ठीक झालं, पण तिला ठाऊक नव्हतं की तिने एका निरपराध व्यक्तीचा बळी घेतला आहे आणि या चुकीची मोठी किंमत तिला लवकरच चुकवावी लागणार होती. मग एके दिवशी सुमितच्या वडिलांचा मित्र मनोहर राव त्याला भेटायला आले. ते म्हणाले की सुमित, मला तुझ्याशी महत्वाचं काही बोलायचं आहे, पण हे घरी सांगता येणार नाही. तू मला दुसरीकडे कुठेतरी भेट. मनोहर रावांनी एक पत्ता दिला आणि ठरलेल्या वेळी सुमित तिथे पोहोचला. दोघेही एका निर्जन ठिकाणी भेटले जिथे कोणीच नव्हतं. सुमितने विचारलं, काका, तुम्हाला नक्की काय सांगायचं होतं? मनोहर राव गंभीर स्वरात म्हणाले की बेटा, तुझ्या वडिलांनी मला एक गोष्ट सांगितली होती जी तुला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. मला वाटत नाही की तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली. त्यांना मृत्यूदंड देण्यात आला कारण त्यांच्या हातून कोणाचं तरी मोठं रहस्य उघड होणार होतं. त्या व्यक्तीला वाटलं की तुझ्या वडिलांनी हे गुपित उघड केलं तर त्याचा सर्वनाश होईल, त्यामुळेच त्यांनी तुझ्या वडिलांना संपवलं असावं. सुमित चक्रावला. काय सांगताय काका, स्पष्टपणे बोला. मनोहर रावांनी सुमितला संपूर्ण सत्य सांगितलं. सुमितचे वडील त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवत आणि त्यांनी माधुरीच्या प्रत्येक कृत्याची माहिती मनोहर रावांना सांगितली होती. हे ऐकून सुमित सुन्न झाला. त्याची पत्नी अशी असू शकते याची त्याने कल्पनाही केली नव्हती. तिच्या खोट्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्याने आपल्या वडिलांचा बळी घेतला होता. सगळं ऐकून सुमित घाबरला आणि घरी परतला. त्याच्या मनात प्रचंड तणाव होता. तो स्वतःलाच दोष देत होता. एक खोटी स्त्री आणि तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवल्यामुळे त्याने आपल्या धर्मनिष्ठ वडिलांची हत्या केली होती. पण आता त्याच्याकडे माधुरी विरोधात कोणताही ठोस पुरावा नव्हता. त्याने थेट माधुरीला विचारलं असतं तर ती काहीच मान्य केली नसती. आणि आता बाबाही हयात नव्हते, त्यामुळे सत्य समजून घेण्यासाठी त्याच्याकडे कोणताही मार्ग नव्हता. विचार करता करता रात्र झाली. सध्या तो माधुरीला काहीच बोलला नाही, कारण आधीच एका चुकीमुळे त्याने मोठं संकट ओढवून घेतलं होतं. आता त्याला जे काही करायचं होतं ते सावधगिरीने करायचं होतं, जेणेकरून पुन्हा कोणतीही चूक होऊ नये.
त्या रात्री माधुरीने सुमितसाठी दूध आणलं. सुमितने दूध प्यायलं आणि झोपायला गेला. पण सकाळी उठल्यावर त्याच्या डोक्यात जबरदस्त जडपणा जाणवू लागला. तो काहीही आठवण्याचा प्रयत्न करत होता, पण काहीच आठवत नव्हतं. त्याला फक्त एवढंच आठवत होतं की माधुरीने त्याला दूध दिलं होतं आणि ते प्यायल्यानंतर तो गाढ झोपेत गेला होता. मला इतकी गाढ झोप कधीच लागत नाही, मग आजच असं का झालं? त्याला संशय आला. त्याने माधुरीवर लक्ष ठेवण्याचा निर्णय घेतला. दिवसभर माधुरी सामान्य वागत होती. रात्री ती पुन्हा त्याच्यासाठी दूध घेऊन आली. यावेळी सुमितने हुशारीने तिला एका कारणाने बाहेर पाठवलं आणि दूध न पिता बाहेर टाकून दिलं. मग त्याने तिच्यासमोर रिकामा ग्लास तसाच ठेवला. माधुरीला वाटलं की त्याने दूध पिलं आहे. काही वेळातच सुमित झोपेचं नाटक करू लागला. माधुरीने त्याच्यावर लक्ष ठेवायला सुरुवात केली. काही वेळाने तिने गुपचूप एक लपवून ठेवलेला मोबाईल बाहेर काढला आणि कोणाला तरी फोन लावला. 12 वाजल्यानंतर भेटू अशी ती म्हणाली. सुमित तिचं संपूर्ण संभाषण ऐकत होता. आता त्याला माधुरीला रंगे हात पकडायचं होतं, म्हणून तो झोपेचं नाटक करत पडून राहिला. रात्रीचे 12 वाजले होते. थोड्या वेळाने माधुरी तिच्या पलंगावरून हळूच उठते आणि खोलीतून बाहेर पडते. मग ती गेट उघडून घराबाहेर निघते. सुमितही सावधगिरीने उठतो आणि तिच्या मागोमाग जातो. माधुरी थेट राहुलच्या घरी पोहोचते. ती हलकेच दरवाजा ठोठावते. राहुल आतून दरवाजा उघडतो आणि तिला पटकन आत बोलावून घेतो. मग दरवाजा लॉक करतो. त्याच गेटजवळ वर एक खिडकी असते, जी अर्धवट उघडी असते. सुमित हळूच त्या खिडकीतून डोकावतो आणि आतला नजारा पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. माधुरी आणि राहुल एकमेकांना मिठी मारत असतात. माधुरी हसत राहुलला म्हणते की मी किती सहज त्या म्हाताऱ्यावर सगळा दोष टाकला आणि तो मूर्ख माझ्या प्रेमाने आंधळा होऊन माझ्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवत गेला. शेवटी त्याने स्वतःच्या वडिलांचा खून केला. राहुल आनंदाने म्हणतो की आता आपल्या मार्गातील अडथळा संपला आहे. तुला आता माझ्याकडे लपून यायची गरज नाही. मीच रोज तुझ्याकडे येईन. पण आधी त्या मूर्खाला कायमचा हटव, मग आपल्याला अजून जास्त वेळ मिळेल. माधुरी हसून म्हणते की लवकरच तो देखील संपेल आणि त्याच्या पैशांवर ऐशो आराम करायला मिळेल. आता हे मूल माझ्या पोटात वाढेल आणि त्या मूर्ख सुमितला वाटेल की ते त्याचं आहे. तोच सगळा खर्च करेल, माझ्यावर जीव टाकेल आणि मी मात्र फक्त तुझ्यावर प्रेम करेन. राहुल हसून म्हणतो की अगदी बरोबर, त्याने फक्त कमवायचं आणि तुला सुखात ठेवायचं. हे सगळं ऐकून सुमित सुन्न होतो. त्याने जिच्यावर जीव लावला, तिच्यासाठी स्वतःच्या वडिलांचा खून केला, तीच स्त्री इतकी कपटी निघेल याची त्याने कल्पनाही केली नव्हती. त्याचे डोळे क्रोधाने लाल होतात. देशासाठी लढणाऱ्या सैनिकाच्या पत्नीनेच त्याच्या पाठीत सुरा खुपसला होता. अशा दुष्ट स्त्रीला समाजात राहण्याचा अधिकार नाही हे तो ठरवतो.
तो संतापाने राहुलच्या घराचा दरवाजा जोरात ठोठावतो. राहुल दरवाजाजवळ जातो आणि अचानक कुणी आलंय हे पाहण्यासाठी तो दार उघडतो. समोर सुमितला पाहताच त्याचा चेहरा घाबरून जातो आणि त्याचे हातपाय थरथरू लागतात. सुमित त्याला जोरात आत ढकलतो. अचानक त्याच्या नजरेत पडद्याआड लपलेली माधुरी येते. तो संतापाने तिला ओढून बाहेर काढतो आणि तिच्या कानाखाली जोरदार थप्पड मारतो. राहुल मध्ये पडण्याचा प्रयत्न करतो, पण सुमित त्यालाही जोरदार धक्का देतो आणि ठोशांनी झोडपतो. सुमितचे डोळे भरून येतात. तो माधुरीकडे पाहून ओरडतो की का केलं असं? मी तुझ्यावर इतकं प्रेम केलं, माझ्या वडिलांना गमावलं आणि तू मात्र मला फसवलंस. माधुरी संतापून म्हणते की मी काय करणार, तूच मला सोडून गेला होतास, मला एकटं राहायचं नव्हतं. माधुरी पुढे म्हणाली की मी तुझ्या वडिलांना प्रभावित करण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांनी माझं ऐकूनही घेतलं नाही. मग मला राहुल मिळाला. मला तुझ्या वडिलांचा तिरस्कार होता, म्हणून मी राहुलच्या मुलाला त्यांचं सांगून तुला त्यांच्या विरुद्ध भडकवलं. तुने माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्याच रागात तुने तुझ्या वडिलांचा खून केला. म्हातारा मेला आणि माझा बदला पूर्ण झाला. आता मला तुझी गरज नाही, कारण मला फक्त राहुल हवा आहे. तू मला सोडून कुठेही जाशील, पण राहुल मला कधीच सोडणार नाही. तो नेहमी माझ्या सोबत राहील. शिवाय आता माझ्या पोटात त्याचं मूल वाढतंय. मी फक्त राहुलवर प्रेम करते. जर तुझं माझ्यावर खरं प्रेम असतं तर तू नोकरी सोडून कायम माझ्यासोबत राहिला असतास, पण नाही, तुला तुझ्या देशाची जबाबदारी जास्त महत्वाची वाटली आणि मी एकटी पडले म्हणूनच मी राहुलला निवडलं. हे ऐकून सुमितच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याच्या डोळ्यांसमोर अंधार आला. ज्याच्यावर त्याने जीवापाड प्रेम केलं त्या माधुरीने त्याचा असा विश्वासघात केला होता. आपल्या प्रेमाखातर त्याने आपल्या जन्मदात्या बापाचा खून केला होता. त्याला आपल्या हातांचेच तिरस्कार वाटू लागले. संतापाने त्याचे डोळे लाल झाले. त्याने अचानक माधुरीच्या कानशिलात जोरदार थप्पड मारली आणि ओरडला, अगं नीच स्त्री, मी तुझ्यावर जीव लावला आणि तू असा घाणेरडा खेळ खेळलास. मी देशाच्या रक्षणासाठी सीमेवर होतो आणि तू इथे असा विश्वासघात करत होतीस. मी देशाची सेवा करत होतो, पण तू स्वतःच्या घराचीही काळजी घेऊ शकली नाहीस. जर सगळ्या सैनिकांच्या पत्नी तुझ्यासारख्या असत्या तर कोणीही सैन्यात जाणार नाही. मग देशाचं काय होणार? माधुरी भयभीत झाली. राहुल तिला वाचवण्यासाठी पुढे आला, पण सुमितने त्यालाही दूर लोटलं. संतापाच्या भरात त्याने जवळच ठेवलेला एक मोठा फ्लॉवर पॉट उचलला आणि तो माधुरीच्या डोक्यावर आपटला. ती जोरात किंचाळली आणि रक्ताच्या थारोळ्यात कोसळली. राहुल तिच्या दिशेने धावला, पण सुमितने त्यालाही सोडलं नाही. त्याने राहुलच्या डोक्यावरही जोरदार वार केला. काही वेळातच दोघेही मरण पावले. सुमित त्यांच्या मृतदेहाकडे पाहत सुन्न बसून राहिला. त्याला आपल्या वडिलांचा खून केल्याचं भयंकर दुःख जाणवू लागलं.
बाबा, मी तुमचं ऐकलं असतं तर हे घडलंच नसतं. मी तुमचा खरा दोषी आहे. तो स्वतःलाच दोष देत होता. शेवटी त्याला जगण्याचा काहीच अर्थ उरला नाही. त्याने त्या खोलीतच पंख्याला गळफास लावून आत्महत्या केली. अशा रीतीने देशाचा एक सैनिक आपले जीवन संपवतो. मित्रांनो, या कथेचं तात्पर्य असं आहे की आंधळ्या विश्वासाचा शेवट नेहमीच विनाशकारी असतो. भावनांमध्ये वाहून जाऊन घेतलेले चुकीचे निर्णय आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. तर मित्रांनो, या कथेत कोणाची चूक होती असे तुम्हाला वाटते? तुमचे मत आम्हाला कमेंट्स करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो. आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.